Tinker, Tiny Tinker, can you see? App can you play? Apple and a tabla.
हां. I can play my ball drum, ball drum.
I can play my tabla. Ball dum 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 dum.
Dum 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 dum.
Listen to my ball dum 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 dum.
Listen to my ball drum, dum dum. I can play I can play my
Tiny Tinker, I can play my finger, tingle, thing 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 thing.
tingle tringle thing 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 Listen to my
Listen to my triangle. Thing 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 thing.
I I can play my violin violin.
Tiny I can play my drum, violin.
Three three.
Three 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 three. Listen to my triangle. Three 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 three. Tony.
Listen to my violin.
I can play my tabla.
Play my धा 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 धिन धा.
Da da din da da din da. Listen to my tabla.
Listen to my tabla.
Da din da da din da da din da.
वाघाचेच पहा ना. वाघाच्या अंगावर पट्टे असतात. सावजासाठी वाघ गवतात दबा धरून लप लपून बसतो. पण अंगावरच्या पट्ट्यामुळे सावजला वाघाचा पत्ता लागला नाही. शिवाय गवताळ प्रदेशात हरणे, निलगाई, गवे असे प्राणी असतात. भूक लागली की ते खाऊन वाघ आपले पोट भरू शकतो. उन्हाळ्यात सुद्धा आटणार नाही असा पाणवठा जवळपास असावा लागतो. या प्रदेशात घनदाट झाडी, उंच गवत किंवा डोंगरातील गुहा असाव्या लागतात. म्हणजे निवाऱ्यासाठी वाघाला.
बारावा धडा. पाऊस फुले. आज शनिवार, सकाळची शाळा. ससोबा लवकर उठला. शेपटी फुगवून करतो कामे फार. आम्ही आहोत सुपरस्टार. आईला माझी असते मदत. झाडतो घर असतं असतं. कोणत्याही कामात सदैव तयार. तांदूळ.
सा.